झालेली घटना ही अत्यंत निंदनीय आहे. त्यांचा सर्व हिंदू समाजातर्फे आम्ही निषेध करतो. लहान लहान मुलांची क्यू न करता त्यांच्या समोर त्यांच्या वडीलधाऱ्यांना मारणं, त्यांच्या वडिलांना मारणं अत्यंत क्रूर प्रकार आहे. आमच्या मागण्या एकच आहे, जिथं घटना घडली त्या संपूर्ण एरियातला हा प्रकार आहे, हा अतिक्रमणाचा प्रकार आहे, हे संपूर्ण अतिक्रमण तेथून काढावे. आमची दुसरी मागणी आहे, गोवंश हत्या ही रात्रीच नाही तर दिवसाही चालू आहे, तर ही गोवंश हत्या कत्तल बंद शंभर टक्के बंद व्हावी, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, जे लँड जिहादचा विषय चालू आहे तो लँड जिहादचा विषय शंभर टक्के बंद व्हावा. चौथा मुद्दा आमचा असा आहे की ज्या पद्धतीने लव जिहादचा विषय संगमनेरात वारंवार चव्हाट्यावर येतो, आत्ताच आपण बघितलं असेल, मागच्याच आठवड्यात एक लव जिहादची भयानक घटना संगमनेरात घडली, सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे. तर हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही प्रशासनाला दोन दिवसाचं अल्टिमेटम दिलंय. आज आणि उद्या संपूर्ण दहा अतिक्रमण मुक्त संगमनेर व्हावं. ज्या काही रिक्षा आहेत त्यांचे आर टी ओ तर्फे परवाने चेक करावे आणि जे परवाने नसतील त्यांना बरखास्त करावं, अशा रिक्षांना कायमस्वरूपी काढून टाकण्यात यावं. आमच्या या प्रमुख मागण्या आहेत. जर दोन दिवसात ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर परवा आम्ही आमची भूमिका ठामपणे मांडायला तयार राहू.
आता कालची तुम्ही घटना बघितली की काल आपल्या हिंदूंवर दीडशे ते दोनशे जणांनी भ्याड हल्ला केलेला आहे. मागेही असं जोरवेच्या लोकांवर भ्याड हल्ला केला, त्यावेळेस प्रशासनाने त्यांचं अतिक्रमण काढलं, त्यांच्यावर कारवाई केली होती. पण मला वाटतं याच्या आधीन याचा काही फरक पडलेला दिसत नाही. काल तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, दोन छोटे छोटे लेकरं रडतायत, अक्षरशः पप्पा पप्पा करतायत, त्यांना त्या मुलींची कीव आलेली नाहीये. तर हे लोक बाहेरून आलेले, जो आता सीए कायदा झालेला आहे मंजूर आपल्या देशामध्ये, तर या कायद्याच्या अनुसरून इथं कोण बांगलादेशवरून आलेले त्याची चौकशी करा, हे भोंगे बंद करा, हे जे कत्तलखाने ते बंद करा. आता आमची प्रशासनाकडे हीच मागणी आहे की आता तुम्ही जे अतिक्रमण आहे ते काढा ना. किती दिवस आता हिंदू सहन करणार आहे? आता प्रशासन जर याच्यामध्ये हलगर्जीपणा करत असेल तर मग आम्हाला हिंदूंना हातात लाट्या काट्या घ्याव्या लागतील ना.